मी प्रभाग क्रमांक 4मधून भाजपाकडून उमेदवार आहे. आता बऱ्यापैकी चर्चा चालू होती की निधी आपल्याला विकासासाठी कुठून येणार, तर आता सध्या तुम्ही आमची Mahayuti बघताय, तर मुख्यमंत्री साहेबांच्या त्याच्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री साहेब आहेत, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्याच्याबरोबर आपले खासदार आहेत. त्या सगळ्यांच्याकडून आता आपल्या गडहिंग्लज शहराला कुठला विकास काम करण्यासाठी निधी कमी पडेल असं मला वाटत नाही. त्यामुळे ते सगळे आरोप चुकीचे आहेत आणि जनतेनं आमच्यावरती ह्या Mahayuti वरती विश्वास ठेवून आमच्या 22च्या 22 उमेदवार प्लस एक नगराध्यक्षपदाचे उमेदवार या सगळ्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि ह्या गडहिंग्लजच्या प्रगतीसाठी त्यांचाही आम्हाला हातभार लागावा एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
खरं तर तुम्ही अर्ज भरलात भाजपसोबत किंवा युतीसोबत जावं असं तुम्हाला का वाटलं? नेमकं काय दिसलं की गेले सत्ताधारी त्यांचे होते, की सत्ता त्यांनी केली होती, नेमकं कोणतं वेगळं पण तुम्हाला वाटलं यामध्ये, त्यामुळे तुम्ही भाजपसोबत सध्या आला आहात?
नाही, तसं बघितलं तर मी आमच्या ह्या युतीच्या करता करविता स्वातीताई, या स्वातीताईंचा मी चाहता आहे आणि पहिल्यापासून मी स्वातीताईंच्याबरोबर ह्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे आता ही Mahayuti घडवत असताना स्वातीताईंनी आपल्याबरोबर फक्त जनता दल म्हणून न लढता या सगळ्यांना एकत्रित घेऊन आपण ह्या सत्तेत कसं जायचं ह्याचा एक मार्ग निवडलेला आहे. आणि त्यासाठी म्हणून ह्या ताईंच्या नेतृत्वाखाली जी युती झालेली आहे या युतीतून आपल्या गडहिंग्लजच्या विकासासाठी भरपूर निधी आणण्याचा मानस त्यांचा आहे. आणि आजपर्यंत झालेल्या कामाचा इतिहास पाहता स्वातीताईंच्या नेतृत्वाखाली जे जे गडहिंग्लजमध्ये शाश्वत विकास झालेला आहे हा ताईंच्या अंडर झालेला आहे आणि तो परत पुढे नेण्यासाठी त्यांनी ताईंनी आपली Mahayuti जो घेण्याचा निर्णय घेतला, त्यांच्याबरोबर आम्हीही त्यांच्याशी सामील आहोत. मला भाजपाकडून उमेदवारी मिळण्यासाठी बाळदादांचा ही या ठिकाणी मोठा सहभाग आहे. माझ्यासारख्या एक तरुण आणि सर्वसामान्यातला उमेदवार त्यांनी निवडून मला भाजपाची उमेदवारी या ठिकाणी दिली, त्याचं नक्की सोनं करण्यासाठी मी प्रभागाचा विकास करण्यासाठी नक्की काम करेन.
एक तुम्ही एक युवा तडफदार नेता आहात, सध्या आता इलेक्शनच्या यामध्ये तुम्ही आला आहात, तर युवांसाठी काय तुमच्या डोक्यामध्ये प्लॅन असतील भविष्यासाठी?
मुळात मी युवा नेता नाही आहे, मी युवा एक कार्यकर्ता आहे. या भाजपाबरोबर काम करत असताना भाजप पक्षाशी तसंच ह्या आघाडीच्या नेत्या स्वातीताईंच्याबरोबर युवकांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी रोजगार संदर्भात काही गोष्टी असतील, त्याच्यानंतर विद्यार्थी संघटना या ठिकाणी भरपूर आहे, त्या विद्यार्थ्यांच्यासाठी आपण वेगवेगळ्या गोष्टी या करण्याचा मानस या ठिकाणी आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.